Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
चौथ्या दिवशी आम्ही ज्या दिवशी फळं आम्ही बघायला आलो, म्हणजे माझा मुलगा ज्या दिवशी शेतात येऊन फळं बघायला लागला तर तीन बोटांची साईज वाढलेली होती फळांची. आजची म्हणजे गावातल्या प्लॉटांपेक्षा हा प्लॉट आज चांगलाच आहे बुवा असं.
रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी निरंजन पवार. आज आपण आलो आहेत अंमळनेर तालुक्यात. आज आपण शेतकऱ्यांची पहिल्याने ओळख करून घेऊ की त्यांना आपण Rama Agrotechचे काही प्रोडक्ट दिलेले होते पहिल्याने. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजपूत रवींद्र सिंग शांतीलाल, मुक्काम पोस्ट दोधवत, तालुका अंमळनेर.
बाबा तुमचं नाव सांगा.
भाईदास माधोबी.
बाबादास माधुबील, राहणार अंमळगाव.
हां, अंमळगाव.
तर आपण त्यांना त्यांचे दोन प्लॉट होते अगोदर. त्यांचा एक प्लॉट आता हार्वेस्टिंग झालेला आहे, हा दुसरा प्लॉट आहे. त्याला आपण Rama Agrotechचे प्रोडक्ट दिले होते. परत आपण या प्लॉटलाही आता दिलेले त्यांचे Rama Agrotechचे प्रोडक्ट. अगोदर आपण त्यांना पहिल्या प्लॉटला आपले Rama Agrotechचे प्रोडक्ट दिले होते संपूर्ण, तर त्यांना त्याच्यातला रिझल्ट मिळाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या प्लॉटला आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. आता आपण प्रत्येक शेतकऱ्यांकडूनच माहिती घेऊ की त्यांना हे वापरल्यानंतर काय काय रिझल्ट आलेले असं. दादा, आपण जेव्हा सुरुवात केली वापरण्याची या प्लॉटला, तर याच्यात तुम्हाला काय काय बदल वाटले किंवा काय कसं फळा फळामध्ये वाढ किती झाली, आज तुमचे या टेम्परेचरमध्ये तुमचे वेल कसे दिसतात तुम्हाला, सांगा तुम्ही सविस्तर त्याच्याविषयी.
मी Rama Agrotechचे प्रॉडक्ट निमकरंज म्हणून सुरुवातीला औषध मारलं. औषध मारल्यानंतर या त्या प्लॉटला पण वापरलं होतं, तो हार्वेस्टिंग झाला. आता हा हा अजून सध्या स्थितीला आहे, एकवीस मार्च आहे आज. तर निमकरंज मारल्यानंतर म्हणजे कुठलं जास्त औषध मला मला आजपर्यंत बघायला मिळालं नाही. निमकरंज पाहिल्यानंतर की सुरुवातीला पानांची साईज आणि जाळांची साईज दुसऱ्या फवारणीची आवश्यकता पण वाटत नव्हती. मी निमकरणचे कंटिन्यू तीन फवारे घेतले सुरुवातीला. नंतर एक गटमुटचा घेतला. गटमुटलं गटमुट मारल्यानंतर मी कोणत्याच दुकानावर आपला थ्रिपचा वगैरे हे प फवारणी घ्यायला गेलो नाही. मी Rama Agrotechचे दो दोन सुरुवातीला प्रॉडक्ट वापरले फवारणीसाठी. नंतर मग मला या साहेबांनी रूट मॅजिक सोडायला लावलं. मी रूट मॅजिकचे दोन हे ड्रिचे घालून सोडले ठिबकद्वारे. सोडल्यानंतर मला साहेबांनी म्हणजे वारंवार ते माझ्या संपर्कातच होते, तर मला त्यांनी नंतर बायोसमृद्धी सोडायला लावला. हा प्लॉट जेव्हा एकोणसाठ ते अठ्ठावन्न दिवसाचा झाला ना, त्यावेळेस मला बायोसमृद्धी साहेब मला स्वतः शेतात द्यायला आले. बायोसमृद्धी सोडा बुवा असं, सु बायोसृष्टी सॉरी बायोसृष्टी आणि सायझर सोडलं.
सृष्टी सृष्टी
त्या दिवशी पहिल्या प्लॉट जे पहिल्या प्लॉटची जी हार्वेस्टिंग झालेली माझी, त्या दिवशी माझा चिरंजीव मी आम्ही टेप मारला फळाला.
तर चौथ्या दिवशी आम्ही ज्या दिवशी फळं आम्ही बघायला आलो, म्हणजे माझा मुलगा ज्या दिवशी शेतात येऊन फळं बघायला लागला तर तीन बोटांची साईज वाढलेली होती फळांची. बोलत येतो.
असा खल्ली टेप होता ना,
अरे नाही बोला.
हां
तर तो असा चार बोटना पै चार दिन मावाडी आहे ना.
हां तर मग आम्ही साहेबांना अजून पवार साहेबांनी मला बायोसृष्टी सायझर दिलं, अजून आम्ही ते वापरलेलं आहे. नंतर अजून त्या फळांची साईज वाढली तर एक माझं एक फळ एक किलो दोनशे ग्रॅम तर तीनशे ग्रॅमचं एक एक फळ होतं माझं. अजूनसुद्धा एकवीस मार्चला प्लॉट हिरवागार आहे, अजूनसुद्धा याचा पाला गेले पडलेला नाही आहे, हार्वेस्टिंग बाकी आहे अजून. अजून हा प्लॉट सहा सात दिवसांनी मला तोडायचा आहे.
एकंदरीत ह्या प्लॉटची कंडिशन काय आता, कशी वाटते?
आजची म्हणजे गावातल्या प्लॉटांपेक्षा हा प्लॉट आज चांगलाच आहे बुवा असं. आणि मला तो आता रेट कमी झाले म्हणून ठीक आहे बुवा, पण आपल्या याच्या वजनामध्ये तो मला चांगलाच येईल तो.
म्हणजे त्या प्लॉटला तुम्हाला अगोदर आता तुम्ही हार्वेस्टिंग केली तर साधारण त्याला उत्पन्न तुमचं किती आलेलं आहे बरोबर?
मला हां
किती टन?
मला त्या शेतात दोन बिघे माझं शेत आहे, प चौदा चौदा टन आणि सातशे ग्रॅ सातशे किलो माझा विकला गेलेला आहे तो त्या शेतात,
हो, विकल्या गेलेला आहे का? हां, म्हणजे त्यांना पहिल्याने जे आपण दिलं होतं त्याला त्याला दोन म्हणजे दीड एकरमध्ये त्यांना मिनिमम चौदा टन सातशे सातशे किलो त्यांचा आज निघालेला आहे.
सातशे किलो.
आता ही दुस दुसरी हार्वेस्टिंग त्यांची अजून बाकी आहे. आता आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ आपण परत पाहू की किती टनाने प्लॉटने वजन वाढून त्यांना येतं आहे बॉस. आतापर्यंत तुम्ही याला काय काय दिलेलं आहे बरं आपले प्रोडक्ट?
आपले प्रॉडक्ट म्हणजे मी रूट मॅजिक, निमकरण, गटमोट आणि बायोसम बायोसमृद्धी आणि सायजर आणि बायोसृष्टी, हां सॉरी बायोसृष्टी हे प्रॉडक्ट वापरलेले आहेत मी.
रूट मॅजिक, निमकरण, गटमुट नेम, समृद्धी सायझर आणि बायोसृष्टी. हां, अशा रिझल्ट कसे निघाले त्या प्रोडक्टचे आपले?
या प्रॉडक्टचे रिझल्ट म्हणजे रिझल्ट येतात म्हणून मी पवार साहेबांना पवार साहेबांकडनं इथे शेतात बोलून त्यांना आज दाखवला माझा प्लॉट की बघून घ्या साहेब येऊन शेतात येऊन असं स्वतः पाणी करावं असं.
म्हणजे आतापर्यंत आपण त्यांनी जे जे काही प्रोडक्ट वापरले त्याच्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये याची हार्वेस्ट आहे, परत आपण काहीतरी एक व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि रावा दादा, तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले त्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. म्हणजे तुमचं उत्पन्न वाढलं म्हणून तुम्ही आज रामा ॲग्रोटेक वडे वळलेले आहेत. आणि आता त्यांचं पुढचं नियोजन केळीचं आहे परत. म्हणजे कमीत कमीत किती लावतो लागवड करता तुम्ही केळी?
बरोबर बरोबर. चार एकर.
चार एकर केळी लागवड करतायत ते आता नवीन. आणि टोटल स्टेटमेंट त्यांचं रामा ॲग्रोटेकचंच असणार आहे सुरुवातीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत. रामकृष्ण, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. भेटू आपण पुढच्या शूटिंगच्या वेळेस हार्वेस्टिंगच्या.